आजची आपली ही रेसिपी होणार आहे एकदम सुकी चविष्ट बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी इथे 2 मीडियम आकारचे बटाटे, एक टोमॅटो भिजत घातला होता पाण्यात. नंतर आपल्याला 2 माप तेल, शेंगदाण्याचं कूट, आलं लसण, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, कांदा, चवीनुसार लाल तिखट, मीठ, हळद, सुहाना मसाला आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला आणि 2 ते 3 तेजपत्ते घेतलेले आहेत. मग मस्तपैकी आल्याचे आपल्याला वरचे सालटे काढून छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि टोमॅटोचे पण छोटे काप करून घ्यायचे. कढईमध्ये मी इथे 2 माप तेल टाकलेलं आहे. त्यात जिरे मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायची. लगेच मग आपल्याला इथं तेजपत्ता आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि परतवून घ्यायचा. मग हे झाल्यानंतर आपल्याला इथं कांदा टाकायचा आहे. मस्त त्याला तडतडू द्यायचं, करपूस करपूस वास सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर मग इथं आलं लसणचं पेस्ट टाकलेलं आहे. आलं लसण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला इथं टोमॅटो टाकायचा आणि परतवून घ्यायचं मस्तपैकी. त्यानंतर मग आपल्याला यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायचे आहे. मस्तपैकी आपल्याला याला परतवून घ्यायचं, सगळा मसाला एकजीव झाला पाहिजे. त्यानंतर मी इथं सुहाना मसाला आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला वापरत आहे. हवं तर तुम्ही या जागी काळा मसाला पण यूज करू शकता. मग यात मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि मस्त परतवून घेते. तुम्ही बघू शकता इथे हे फोडणी करपू नये म्हणून यात मी थोडंसं पहिलंच पाणी ॲड करून घेते आणि याला मस्तपैकी एकदाचं फिरवून घेते, कारण जर पाणी नाही टाकलं तर हे फोडणी करपल खालून, त्यासाठी पाणी टाकून घेतलं. मग त्या पाण्याला थोडीशी उकळी आली की आपल्याला हे पूर्ण बटाटे टाकून घेऊन याला मस्तपैकी एकजीव होजेपर्यंत परतवून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला हवेल तसं थोडंसं पाणी टाकायचं आणि मग डबल याला एक परत परतवून घ्यायचं. आणि पाणी टाकताना ना थोडंसं एक अर्धा वाटी जास्तच टाकायचं, कारण हे पूर्ण नंतर आटून जाईल पाणी. कोथिंबीर टाकून याला एक 5 ते 6 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. मग आता इथं आपले बटाटे मस्तपैकी शिजलेले आहेत. हे पाणी पूर्णपणे नंतर आटून जाईल. आता हे भाजी आपण एका वाटीमध्ये काढू. जर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.